हाय हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे धनश्री मेहंदी आर्टिस्ट. तर आज आपण पाहणार आहोत मेहंदीचा कोन कसा बनवायचा. तर काल आपण ही पेस्ट बनवून ठेवलेली आहे आणि हे पहा, आता मी डबा ओपन करते. बघा, इतकी सुंदर जर पेस्ट झालेली आहे आणि वास तर इतका सुंदर आहे पहा. आणि टेक्स्चर, कलर बघा तुम्ही त्याचा आणि टेक्स्चर बघा. ह्याच्यात फक्त मिक्स ऑइल घातलेले आहे, बाकी काहीसुद्धा नाही आहे. तर हे पहा, इतका सुंदर सुंदर पेस्ट झालेलं ना. हे पहा, तुम्हाला दाखवते, कलर बघा त्याचा इतका सुंदर. आणि मी जसं फिरवते एकाच डायरेक्शनने, म्हणजे एकाच बाजूने, उजव्या साईडने फिरवलं तर उजव्याच साईडने फिरवा आणि डाव्या साईडने फिरवलं तर डाव्या साईडने. आणि हे मग मिक्स असं मस्त मिक्स करून घ्या. हे पहा, इतका सुंदर जर टेक्स्चर झालेलं आहे त्याचं. आणि मी असं एका डायरेक्शननं हे पहा असं फिरवून घेते, जोपर्यंत ते मिक्स होत नाही व एकजीव होत नाही. हे पहा, एकाच डायरेक्शन असं फिरवून घ्या. इतकं सुंदर जर हे टेक्स्चर झालेलं आहे. हे पहा. आणि काल मी तुम्हाला सांगितलं होतं शुगर पावडर कशासाठी वापरायची, शुगर कशासाठी वापरायची किंवा शुगर पावडर, तर हे म्हणजे एकतारी मेहंदी येते, असं मध्ये मध्ये तुटक तुटक होत नाही त्यासाठी. तर हे पहा, अजून हे घट्ट आहे. मी तुम्हाला हे उचलून दाखवते स्पॅच्युलाच्या मदतीने. एक आणि चमच्यानीच पाणी घालायचं, एकच चमचा पाणी घाला. हे पहा, एक चमचा असं पाणी घालायचं आहे तुम्ही. हे पहा, हळूहळू करून घालायचं. आणि एकाच मी बघा एका डायरेक्शननं फिरवते आणि मी कुठेही व्हिडिओ स्किप केलेला नाही, पूर्ण पूर्ण व्हिडिओ तुम्हाला मी दाखवलेला आहे. हे पहा, हे बघा, आणि इतकं मस्त आणि क्रीमी टेक्स्चर झालेलं आहे. वास तर इतका सुंदर येत होता ह्याचा मेहंदीचा. आणि ह्याच मेहंदी कोणाने मी हा पहा, आता मी फक्त एक चमचा घातला अजून एकदा, म्हणजे काल आपण एक वाटी घातलेलं आणि त्याच्यावर आता दोन चमचे घातलेले आहे. जेवढी मेहंदी घे पावडर घेतली होती तेवढीच तेवढंच पाणी लागलेलं आपल्याला, फक्त वरती दोन चमचे आपण पाणी घातलेलं आहे. हात मी कुठेही घाण केलेला नाही, थोडंसं माझ्या हाताला लागलं ते पुसून घेते मी. हे पहा, इतकं मस्त आणि इतकं सुंदर टेक्स्चर झालेलं आहे. हे पहा, इतकं क्रीमी आहे. हे मस्त मस्त असं घुसळून घ्यायचं तुम्ही. मी व्हिडिओ का स्किप केलेला नाही तर तुम्हालाही कळावं की व्हिडिओ स्किप केलेला नाही आहे त्यासाठी. आणि असा आपण ग्लास घ्यायचा आहे. हे पहा, असा ग्लास घ्यायचा आणि त्यामध्ये आपण आता पायपिंग बॅग ठेवणार आहोत. मी मी जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते ना, सेम तुम्ही तसंच प्रोसेस करा, कुठेही तुमचा मेहंदी कोन बनवण्यासाठी चुकणार नाही. आणि मी काल नवीन स्टोकिंग दाखवलं होतं, हे मी एकदाच यूज केलेला आहे हा हा स्टोकिंग, त्याला मेहंदीचा कलर लागलेला आहे.
तर असा स्टोकिंग आहे बघा, असा घालून घ्यायचा त्यामध्ये ग्लासामध्ये. पहिला पाय ग्लास घ्यायचा, मग पायपिंग बॅग घालायची, त्यानंतर असा स्टोकिंग घालून घ्यायचा आहे. हे पहा, आणि ही सगळी जी मेहंदी आहे कुठेही वेस्ट करू नका, सगळी व्यवस्थित पुसून घ्या. जर तुम्हाला स्पॅच्युलाच्या मदतीने नाही पुसता आली तर तुम्ही बोटाने, थोडे दिवस नवीन नवीन आहे तोपर्यंत बोटाने पुसू शकता. हे पहा, इत इतकं सुंदर हे टेक्स्चर झालेलं आहे. आणि ह्याला क ही फक्त तुम्ही मेहंदी ही पेजवर किंवा आपलं प्र प्रॅक्टिस करण्यासाठी वापरू शकता. ब्रायडलच्या हातावर काढताना ब्रायडल ऑइल ऑइल यूज करावे लागते त्याच्यासाठी. हे फक्त मिक्स ऑइल आहे. हे पहा, आता ही मी असं स्टोकिंग काढून घेणार आहे. हे पहा, हे पहा मी असं स्टोकिंग काढून घेतलेलं आहे. आता आपण पायपिंग बॅग ही काढून घेतलेली आहे. त्यानंतर हे पहा, मी जसं जसं आता हा ग्लास पण आपण खालचा काढून घेऊया. त्यानंतर हा स्टोकिंग वरती वाढायचा आणि ही जी पायपिंग बॅग आहे ती खाली ओढायची. म्हणजे त्यातून स्टोकिंग हा कशासाठी यूज करायचा हे सांगते. त्यामध्ये जे लम्स वगैरे राहिलेले आहेत त्यासाठी आपण स्टोकिंग यूज करायचा आहे. हे पहा, असा स्टोकिंग यूज करायचा आहे. त्यानंतर हे पहा, मी असा हळूहळू करत हा स्टोकिंग काढलेला आहे. तुम्हाला मी स्टोकिंग पण दाखवते. हे पहा, आणि ही जी आहे ही आपण मेहंदी सगळी ए एक जवळ हे बघा असं करून घेऊया सगळी एकाच ठिकाणी. आणि त्यानंतर असा रबर लावायचा आहे. हे पहा, असा रबर लावून घ्या तुम्ही. मी असा रबर लावून इतकं सुंदर जर हे पहा मेहंदी टेक्स्चर झालेलं आहे. आणि हे आता ह्या ह्यामध्ये आरामशीर एक सात आठ कोन होऊन जातील. तुम्ही एवढे बनवू नका, कारण की हे तुम्हाला एवढे लागणार नाहीत. ही माझी पंधरा सेंटीमीटरची पट्टी आहे. तर हे पहा, आता मी सेलोफेन शीट घेतलेली आहे. हे पहा, मी आता ही सेलोफेन शीट घेतलेली आहे आणि ही पंधरा सेंटीमीटरची स्केल आहे आणि त्यानंतर दोन सेंटीमीटर पुढे झालेलं आहे. तर हे पंधरा सेंटीमीटर आणि हे हे पहा हे बारा सेंटीमीटर आहे, बारा तेरा सेंटीमीटर. तर असं तुम्ही कसाही मेहंदीचा कोन बनवा, पण पहिला छोटाच बनवा, कारण तुम्हाला मेहंदी काढताना किंवा हे करताना व्यवस्थित काढता येईल. आणि हे रेक्टँगल शेपमध्ये मेहंदी कोन बनवायचा आहे, म्हणजे ह्याचं जे हे आहे ना ते हे पहा मी दाखवते तसं पहिला अर्धा भाग करून घ्यायचा त्या शीटचा आणि आडवा आडवा धरायचा ही मेहंदी जो सेलोफेन शीट आहे आणि अर्ध्याच्या परत हाफ म्हणजे पाव भाग तो धरून हे पहा असं आपल्या साईडने हा फिरवून घ्यायचा. जी आतमध्ये जो पेपर गेलेला आहे तसं असं बारीक बारीक करून घ्यायचं. आणि जे आपलं अंगठ्याचं बोट, अंगठ्या शेजारचं जे बोट आहे त्यांनीच हे बनवून घ्या. हे पहा असं हळूहळू करत हे पहा असं बनवून घ्या कोन. हे पहा आणि ही आहे झिरो पॉईंट एट एम एमची पिन आहे. हे पहा आता मी ती काढून घेते. हे पहा दिसते का तुम्हाला सगळ्यांना? आणि ही जी झिरो पॉईंट एट एम एमची पिन आहे ती अशी काढून घ्यायची आणि ती समोर आपण जे त्याचं हे टोक बनवणार आहोत मेहंदीचं, हे पहा थोडंसं मी जरा मोठं करून घेते पहिला त्याचं टोक. आणि झिरो पॉईंट एट एम एमची पिन आहे ही, अजून एकदा मी सांगते तुम्हाला झिरो पॉईंट एट. आणि हे पहा असं मी करते आणि खूप टाईटही करायचं नाही आणि खूप लूजही करू नका. हे पहा आणि हे काढून घेते मी. हे पहा हे काढून घेतलेलं आहे आणि थोडी सेलोटेप काढून हे पहा त्याचं जे आपण वरती जो जे टोक आलेलं होतं ते पूर्ण असं बंद करून घेऊया, म्हणजे कोन हा पूर्ण उघडला जाणार नाही. हे पहा आणि असं करून इथं पण मध्ये एक जे तुम्हाला हे पहा हा वरचा जो भाग आहे ते तिथं पण तुम्ही लावून घेऊ शकता एक. हां आणि ही हे बघा पिन मी तुम्हाला जवळून दाखवते, झिरो पॉईंट एट एम एमची ही पिन आहे, अजून एकदा सांगते. आणि हे पहा असा कोन बनवून घ्यायचा आहे, असे असे पाच सात कोन बनवून घ्या तुम्ही. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये खूप गडबड झालेली असं दिसत असेल तर तुम्ही अजून एकदा व्हिडिओ हळूहळू करून पाहून घ्या. हे पहा खूपच हा मोठाच आपला व्हिडिओ झालेला आहे. हा मी ह्या शीट अशा कट करून ठेवलेल्या होत्या, तर हे असं तुम्ही मी ही दुसरी शीट घ्या आणि हे पहा मी दाखवते त्याप्रमाणे अर्धा करा. हे पहा जी मोठी बाजू आहे त्या बाजूने करायचं, अर्ध्याच्या अजून अर्ध करायचं म्हणजे पाव भाग. हे पहा दिसते का तुम्हाला व्हिडिओ? तर हे पहा मी जसं दाखवते तसं आणि असं करून हे पहा हे असं सर्कल गोल गोल करत हे पहा मी तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये त्याचप्रमाणे हे पहा व्यवस्थित मी डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. हे पहा असं रोल करा, डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे, तर तुम्ही व्यवस्थित व्हिडिओ बघा. थोडासा फास्ट केला आहे मी व्हिडिओ कारण खूप लाँग होईल म्हणून. तर हे पहा असं कोन रोल करायचं, दिसतं का? हे पहा असं. आणि एकदम आपलं जे अंगठ्याच्या बाजूचं जे बोट असतं त्या ह्याच्याप्रमाणे हे पहा मी आता ही पिन घालून घेते त्यामध्ये समोरच्या टोकामध्ये. आणि खूप टाईटही करू नका, खूप ही लूजही करू नका. हे पहा मी तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये. हे पहा हे पहा खूप टाईटही नाही आणि लूजही नाही, अशी काढून घ्यायची. आणि जे हे टोक आलेलं आहे हे पहा मी दाखवलं स्पष्ट दिसतं व्हिडिओमध्ये. आणि ते थोडंसं सेलोटेप काढायचा आहे. हे पहा, असा थोडासा काढून घ्या आणि हे पहा असं करत जे टोक आलेलं आहे त्याला लावून घ्यायचं आणि असं सर्कल सर्कल करत हे पहा कोन फिरवायचा आहे. सेलोटेप जास्त हे करू नका, कारण एकदा चिटकावले की नंतर काढता येत नाही. हे पहा असं करून घ्यायचं आणि आपलं एकच बोट जातं. हे पहा मी तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे, एक बोट जाईल, अंगठ्याजवळचं बोट जाईल एवढाच कोन बनवा. हे पहा आणि जे वरचा हे पहा वरचा पण एक कोपरा असा राहतो तर त्याला पण असं सेलोटेप लावून घ्या, म्हणजे ज्या थोडंसं दाबलं तर कोन बाहेर येणार नाही मेहंदी त्यातून. आणि हे पहा असे मी पाच सहा कोन बनवून घेतलेले आहेत. हे रिकामे कोन, हां हे पहा सहा आहेत. हे पहा अजून एकदा मी व्यवस्थित व्हिडिओ क्लिअर दाखवलेला आहे. आपलं जे अंगठ्याजवळचं बोट आहे ते फक्त एकच जाईल इतकंच तुम्ही हे पहा इतकंच तुम्ही ते बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण जे मग असे आपण जे हे केलेलं आहे ना, जी कोणाची मेहंदी जी आहे मेहंदी ती आपण आता हे पहा घेतलेली आहे. आणि आता हे पहा आणि नंतर आता थोडासा कट करून घ्यायचा पुढचा भाग, जास्त करू नका, थोडासा करा. हे पहा आणि त्यानंतर असा कोन घेऊन हळूहळू दाबायचा, अंगठ्याने दाबत दाबत पुढच्या टोकापर्यंत मेहंदी जाईल असं करायचं आहे. खूप घालू नका, खूप भरलं ना तर मेहंदी मागून बाहेर येते. थोडंसं भरा, एका अंगठ्याचं अंतर मागं राहू द्या. हे पहा आणि असं ग्लासात ठेवून घ्या. हे पहा असं करत करत दुसरा पण आपण कोन भरणार आहोत. हे पहा मी अजून एकदा दाखवते, इतकं व्यवस्थित दाखवलंय, असंच व्यवस्थित तुम्ही हे पाहून करा, म्हणजे तुमचा कुठेही मेहंदी बनवताना किंवा मेहंदी हे करताना तुमचं चुकणार नाही. हे पहा मी तिसरा पण भरलेला आहे आणि हळूहळू भरायचं दाबून, जास्त मेहंदी भरू नका, जास्त मेहंदी भरली तर मागून सेलोटेप लावताना पण अपदा होईल तुमची, म्हणजे व्यवस्थित लावता येणार नाही, ते परत नंतर काढावं लागेल. हे पहा तीन चार असे मी पाच सहा कोन बनवलेले आहेत. मी सगळेच तुम्हाला या व्हिडिओत हे पहा भरून दाखवते, कारण तुम्हाला पण समजावं की म्हणजे नक्की बाबा आपण कसं भरतो. जास्त भरू नका. हे पहा मी तुम्हाला दाखवलेच आहे, थोडंसं थोडंसं कमीच भरायचं आणि इतका स्लिम कोन बनवा, तुम्हाला मेहंदी काढताना अवघड जाणार नाही. हे पहा हे पण भरून घेतलेलं आहे मी.
इतके सुंदर कोन झालेले आहेत, तुम्हाला आता व्हिडिओत पुढे दिसेलच. हे पहा, अशी मेहंदी मग आता आपले बनवलेले जेवढे मेहंदी कोन होते ते भरून झालेले आहेत. आणि पुढे असं हे मेहंदी मागं सारून हे असं पुढे रबर लावून घ्या आणि हे बंद पॅक डब्यात ठेवून द्या. फ्रीझरला ठेवू नका, फ्रीज फ्रीजमध्ये ठेवायचं, फ्रीझरला ठेवायचं नाही. फ्रीझरला हे घट्ट झालं की नंतर आपण त्याला काहीच करू शकत नाही. फ्रीझर म्हणजे बर्फ होतो आणि फ्रीज म्हणजे आपलं साध्या फ्रीजमध्ये म्हणजे नॉर्मल टेम्परेचर. आणि हे पहा, हे जे टोक आलेलं आहे ते आपल्या अपोजिट साईडला करायचं आणि जो छोटा भाग आहे तो आपल्या साईडला करायचा आणि टोक अपोजिट साईडला आपल्या. आणि असं वरती एक सेलोटेप लावून घेतलेलं आहे मी, आता अजून एक लावून घेते, त्यालाच लावलेलं आहे पहा. त्यानंतर असं एक ते चिटकावून घ्यायचं एकमेकाला. हे पहा, मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते. हे पहा, असं चिटकावून घ्यायचं आहे आणि पहिला राईट साईड म्हणजे उजवी बाजू फोल्ड करा, नंतर डावी बाजू फोल्ड करून हे पहा असं पुढची परत टोक आलेले जे आहे आत फोल्ड करत करत हे पहा घ्या आणि पुढचं टोक पहिला बंद करून घ्या, म्हणजे मेहंदी वरतून खाली येणार नाही प्रेशरमुळं. आणि असं फोल्ड करत करत आपण सेलोटेप लावून घेणार आहोत. हे पहा, माझं सेलोटेप लावून होईपर्यंत जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर हे पहा, आणि असंच आपण नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत, तर तुम्ही आपल्या बेल आयकॉनला पण क्लिक करा. हे पहा, आता मी सगळीकडून दिसते का तुम्हाला, हे मी सगळीकडून हे पहा असं लावून घेतलेलं आहे आणि इतके सुंदर हो का मेहंदी कोन झालेला आहे. मी आता सगळेच मेहंदी कोन भरून घेतलेले आहेत. तो पूर्ण थोडासा व्हिडिओ मी कट केला आहे, पण हे पहा इतकं सुंदर झालेलं आहे. तर मी अजून एकदा सांगते, आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.